नमस्कार, माझं नाव शरद पोळ, राहणार नेरले, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. गौंडरे फाटा या ठिकाणी आमचं खताचं दुकान आहे, शिवांश कृषी सेवा केंद्र गौंडरे या नावाने. आज कुर्डू या ठिकाणी आल्यानंतर आता उ उत्कृष्ट असा तीन साडेतीन एकराचा हा विजय व्हरायटीचा प्लॉट आहे. एकावन्न दिवसाची प्लॉट आहे. साईज साडेपाच सहा सात किलोपर्यंत साईज गेलेली आहे. गेल्या वर्षी आम्ही शेतकऱ्यांना याच वाहनाची म, लागवड करण्यास सांगितलेलं होतं. ह्या वर्षीसुद्धा आमच्याकडे चाळीस पन्नास एकर लागवड आहे आणि उन्हाळी वाहनासाठी उत्कृष्ट अशी Ardour Seedsची विराट ही जात आहे. तरी माझं शेतकरी बंधूंना आव्हान आहे की जास्तीत जास्त Ardour कंपनीचे विजय आणि विराट ह्या वाहनांची लागवड करावी. व्यापाऱ्यांच्या पसंतीसाठी अतिशय उत्कृष्ट असा वाहन आहे. वाहतुकीसाठीही जास्त दिवस डॅमेज न होता हा वाहन टिकतो. रोगराईसाठी अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता एकावन्न दिवसाच्या प्लॉटला कुठंही असं डम्पिंग झालेलं नाही, हिरवागार प्लॉट आहे. आणखीन जास्तीत जास्त दहा पंधरा दिवस म्हणलं तरी हा प्लॉट घेऊ शकतो आणि आणखीन वजन वाढणार आहे. एकावन्न दिवस आहे, थंडीचा दिवस आहे, त्याच्यानंतर अजून वजन वाढू शकतं याचं. ट्रान्सपोर्टला अतिशय उत्कृष्ट अशी व्हरायटी आहे, डॅमेज होत नाही, भरपूर दिवसापर्यंत माल आहे जसा आहे तसा माल राहतो. कटिंग कटिंगचा तर विषयच नाही. कटिंग ब पाहिजे ना असं लाल आणि गरगरीत असा ह्याचा गर निघत आहे. व्यापाऱ्यांसाठी अतिशय पहिल्या पसंतीचं वाहन म्हणलं तर विजय आणि विराट आहे. इतर वाहनाच्या तुलनेत याचं फुगण्याची साईजची आणि जास्तीत जास्त उत्पन्न देण्याची क्षमता विजय आणि विराटमध्ये आहे. शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की हिवाळी वाहनासाठी विजय ही व्हरायटी वापरावी आणि उन्हाळी वाहनाचा हंगाम हा पंधरा डिसेंबरपासून चालू होत आहे, तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी विराट ह्या वाहनाची लागवड करावी. जर ह्या वाहनासाठी जर आपल्याला काही संपर्क मार्गदर्शन करायचं पाहिजे नसेल तर तुम्ही आमच्या फर्मसोबत संपर्क करू शकता. शिवांश कृषी सेवा केंद्र, गौंडरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. धन्यवाद.